नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CMG मध्ये मी स्वतः डॉक्टर आडकर आपल्या सर्वांना आज AACCC म्हणजेच आयुष ॲडमिशन सेंट्रल काउन्सिलिंग कमिटी 15% government BMS, BHMS आणि BUMSच्या जागा भरल्या जातात संपूर्ण भारत देशातील. त्याचबरोबर सर्व डीम्ड कॉलेजेस जे आहेत त्यामधील 100% सीट्स या ठिकाणी या सीटमधून भरले जातात. त्याच्यातला तिसऱ्या राऊंडचं वेळापत्रक खालीलप्रमाणे. याचं वेबसाईट www.aacccc.gov.in या वेबसाईटवर जाऊन आपल्याला हे करावं लागतं. या संदर्भामधलं वेळापत्रक सांगण्याच्या अगोदर मी सांगेल की यामध्ये फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेस संपूर्ण भारत देशामधील BMS आणि BHMSच्या गव्हर्नमेंट कॉलेजमधले 15% सीट्समधला तिसरा राऊंड आहे. जेवढे वेकन्सी सीट्स आहेत त्यामध्ये भरले जाणार आहे. त्याचं वेळापत्रक सांगण्या अगोदर मी सांगेल की याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं प्रायव्हेट कॉलेजमध्ये सीट भरलं जात नाही. हे ऑल इंडिया कोटा असं म्हटलं जातं. ऑल इंडिया कोटा म्हणजे संपूर्ण भारत देशातील प्रायव्हेट गव्हर्नमेंट BMS, BHMS आणि BUMSच्या गव्हर्नमेंटमधले 15% सीट्स आयुष मंत्रालयामधून AACCC मधून भरले जातात. त्याला 55,000 रुपये रजिस्ट्रेशन डीम्ड कॉलेजसाठी आणि डीम्ड कॉलेजचे 100% सीट्स भरले जातात. त्याचबरोबर गव्हर्नमेंटमध्ये सीट्ससाठी आपल्या सर्वांना 20,000 रुपयाचं रजिस्ट्रेशन करावं लागत असतं. म्हणजे हे ज्यांनी केलं असेल त्यांनी प्रत्येक राऊंडमध्ये आपल्याला एंट्री करता येऊ शकते. ऑल इंडिया कोटा जसा MCCचा असतो तसा AACCCचा BMSसाठी असतो. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रायव्हेट कॉलेज भरलं जात नाही. मग त्यातल्या महाराष्ट्रातल्या प्रायव्हेट कॉलेजमधले एकही सीट याच्यामध्ये भरलं जात नाही. त्याचबरोबर कर्नाटका, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या सर्व भारत देशातील असणाऱ्या प्रायव्हेट BMS colleges किंवा BHMS कॉलेजच्या सीट यामध्ये भरल्या जात नाहीत. हा कन्सेप्ट लक्षात घ्या. AACCCची वेबसाईट आता लिंक ओपन झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन फ्रेश करायचं आहे अशा विद्यार्थ्यांना 10 पासून ते 13 ऑक्टोबरच्या दुपारी 2 वाजेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. पेमेंटसुद्धा आपल्याला 10 ऑक्टोबरपासून म्हणजेच 13 ऑक्टोबरच्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, म्हणजे 3 तास वेळ जास्त आहे. चॉईस फिलिंग मात्र 11 म्हणजे आजपासून सुरू झाले. 11 ते 13 ऑक्टोबरच्या संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत करता येणार. 3 दिवस, 11, 12, 13, 3 दिवस आपल्याला चॉईस फिलिंगसाठी दिले. रिझल्ट आपल्याला 2 दिवस मध्ये सोडले, 14 आणि 15, आणि रिझल्ट आपल्याला 16 ऑक्टोबरला मिळेल. आणि पण रिपोर्टिंग मात्र बघा 25, सॉरी, जे काही रिपोर्टिंग आहे ते आपल्याला 17 ऑक्टोबरपासून ते 25 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे. एकंदरीत ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मी सांगण्याचा जो प्रयत्न केला आहे त्या AACCCमध्ये ज्या विद्यार्थ्यांना करिअर करण्याची इच्छा आहे, म्हणजेच डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, किंबहुना ज्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडियामधून गव्हर्नमेंटमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, आता कुणाला घ्यावं लागतं बघा, ज्या विद्यार्थ्यांचं डोमिसाईलमध्ये प्रॉब्लेम आहे, म्हणजे 10वी आणि 12वी महाराष्ट्रातच झालेली असली पाहिजे, किंबहुना त्यांचं डोमिसाईल पण महाराष्ट्रातलं असलं पाहिजे. या दोन्हीपैकी एक जर नसेल तर ते महाराष्ट्रातल्या 85% एलिजिबल होत नाही. मग असे विद्यार्थी काही असतात की त्यांची 10वी दुसऱ्या राज्यात झालेली असेल, तर अशा विद्यार्थ्यांना BMS घ्यायचं असेल महाराष्ट्रातल्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये तर यांच्यासाठी ही संधी उपलब्ध आहे. त्याचबरोबर बाहेर देशाच्या बाहेर राज्यातल्या सर्व विद्यार्थ्यांना डीम्ड कॉलेजमध्ये जर ॲडमिशन महाराष्ट्रातल्या किंवा सर्व कॉलेजमध्ये घ्यायचं असेल तरीसुद्धा या ठिकाणी संधी उपलब्ध आहे. आता याच्यामध्ये एकूण 10 कॉलेज डीम्ड युनिव्हर्सिटीज आहेत, त्याचे मी फी स्ट्रक्चर पण यामध्ये सांगतो. प्रवरा लोणी या ठिकाणी 5 लाख रुपये फीज आहे. महात्मा गांधी वर्धा या ठिकाणी 5,30,000 आहे. त्याचबरोबर भारती विद्यापीठ पुणे 6 लाख रुपये फीज आहे. DY Patil Pune या ठिकाणी 7 लाख रुपये आहे. DY Patil Mumbai या ठिकाणी 10 लाख रुपये फीज आहे. जय जिनेंद्र सरस्वती तामिळनाडूमध्ये चेन्नईमध्ये 4 लाख रुपये फीज आहे. अमृता स्कूल ऑफ आयुर्वेदा केरळा या ठिकाणी 4.24 फीज आहे. आणि सुमनदीप वडोदरा या ठिकाणी 4,40,000 आहे. येनोपाया कर्नाटकामध्ये मंगलोरमध्ये आहे, त्या ठिकाणी 4,64,000 एवढी फीज आहे. आणि KLE Belgaum या ठिकाणी आपल्याला 5,50,000 रुपये एवढी फीज आहे. एकंदरीत EECCCच्या बाबतीमध्ये ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं असे विद्यार्थी करू शकतात. ज्यांना काही समजलं नाही असे विद्यार्थी आम्हाला फोन करून आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये सुद्धा येऊ शकतात. आपण आपल्या पेड सर्व्हिसेस चालू आहे. मॅनेजमेंट कोट्यामधून BMS BHMS घ्यायचं असेल तरीसुद्धा आपल्याशी संपर्क करू शकतात. एकंदरीत आपल्या सर्वांना हा करिअरचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो आणि आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय.